महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा यंदा वाढदिवस अतिशय उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. सोलापूर शहर जिल्ह्यात वाढदिवसानिमित्त सप्ताह राबवण्यात आला. त्यानिमित्ताने राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हा कार्याध्यक्ष उज्ज्वला पाटील यांनी विविध उपक्रम आयोजित केले होते. ग्रामीण भागात बचत गटातील महिलांना साडी वाटप, तर या भागातील गोडाऊन कामगारांना पावसाळ्यानिमित्त छत्री वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी महिला जिल्हाध्यक्ष वर्षा शिंदे, जिल्हा खजिनदार राजेंद्र हजारे, जिल्हा जनरल सेक्रेटरी प्राध्यापक राज साळुंखे, महिला प्रदेश सरचिटणीस सायरा शेख आदी उपस्थित होते. आश्रमशाळा आणि आधार वृद्धाश्रम यांच्याकडून अजितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत उज्ज्वला पाटील यांचे आभार मानण्यात आले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.